आठवा वेतन आयोग, कोणाचा पगार किती वाढणार? या प्रश्नाला उत्तर देताना एक गोष्ट स्पष्ट सांगतो. आत्ता आठवा वेतन आयोग, आठवा पे कमिशन अधिकृतपणे लागू झालेला नाही. त्यामुळे final fitment factor, basic scale, D A merge, H R A नियम हे ठरलेले नाहीत. म्हणून खाली मी सध्याच्या सातव्या वेतन आयोगाच्या बेसिकवर अंदाजे वाढ, एक्सपेक्टेड प्रॉबेबल इन्क्रीज समजावून सांगतो. आठवा वेतन आयोग, केंद्र सरकार व महाराष्ट्र, कोणाचा पगार किती वाढू शकतो? एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पगार कसा वाढतो? वाढ बरोबर नवीन बेसिक पगार, सध्याचा बेसिक पगार अधिक D A H R A T A बदल. वेतन आयोगात सर्वात मोठा रोल असतो. Fitment Factor Fitment Factor सातवा वेतन आयोगात साधारण दोन पूर्णांक सत्तावन्न शतांश होता. आठव्या वेतन आयोगासाठी चर्चा साधारण दोन पूर्णांक ऐंशी शतांश ते तीन पूर्णांक शून्य शतांश पर्यंत होऊ शकते. अंदाज. मी खाली अंदाजासाठी दोन पूर्णांक शहाऐंशी शतांश Fitment Factor गृहीत धरतो. नवीन बेसिक बरोबर जुनं बेसिक गुणिले दोन पूर्णांक शहाऐंशी शतांश. दोन. केंद्र सरकार, सेंट्रल गव्हर्नमेंट विभागानुसार अपेक्षित वाढ. रेल्वे विभाग, इंडियन रेल्वेज. एक ग्रुप डी ट्रॅकमन पॉइंटसमन सध्याचा बेसिक अठरा हजार रुपये, अंदाजे नवीन बेसिक एक्कावन्न हजार चारशे ऐंशी रुपये, बेसिक वाढ तेहत्तीस हजार चारशे ऐंशी रुपये. Technician assistant loco pilot basic एकोणीस हजार नऊशे रुपये वजा पंचवीस हजार पाचशे रुपये, नवीन बेसिक छप्पन्न हजार नऊशे चौदा रुपये वजा बहात्तर हजार नऊशे तीस रुपये, वाढ सदतीस हजार चौदा रुपये वजा सत्तेचाळीस हजार चारशे तीस रुपये. रेल्वेमध्ये ता ड्युटी भत्ता, नाईट ड्युटी यामुळे हातात येणारी रक्कम अजून वाढू शकते. बी पोस्ट विभाग, इंडिया पोस्ट. एक पोस्टमन एम टी एस बेसिक अठरा हजार रुपये, नवीन बेसिक एक्कावन्न हजार चारशे ऐंशी रुपये, वाढ तेहत्तीस हजार चारशे ऐंशी रुपये. Postal assistant P A sorting assistant basic पंचवीस हजार पाचशे रुपये, नवीन बेसिक बहात्तर हजार नऊशे तीस रुपये, वाढ सत्तेचाळीस हजार चारशे तीस रुपये. C B S F, C R P F, C I S F, I T B P केंद्रीय सुरक्षा दल. एक कॉन्स्टेबल बेसिक एकवीस हजार सातशे रुपये, नवीन बेसिक बासष्ट हजार बासष्ट रुपये, वाढ चाळीस हजार तीनशे बासष्ट रुपये. दोन हेड कॉन्स्टेबल बेसिक पंचवीस हजार पाचशे रुपये, नवीन बेसिक बहात्तर हजार नऊशे तीस रुपये, वाढ सत्तेचाळीस हजार चारशे तीस रुपये. सुरक्षा दलांमध्ये risk allowance, ration, field area allowance असल्याने पगारात मोठा फरक पडतो. डी शिक्षण विभाग, सेंट्रल युनिव्हर्सिटीज, केंद्रीय विद्यालय.
एक प्राथमिक शिक्षक पी आर टी बेसिक पस्तीस हजार चारशे रुपये नवीन बेसिक एक लाख एक हजार दोनशे चव्वेचाळीस रुपये वाढ पासष्ट हजार आठशे चव्वेचाळीस रुपये. दोन प्रशिक्षित शिक्षक टी जी टी बेसिक चव्वेचाळीस हजार नऊशे रुपये नवीन बेसिक एक लाख अठ्ठावीस हजार चारशे चौदा रुपये वाढ त्र्याऐंशी हजार पाचशे चौदा रुपये. तीन पदव्युत्तर शिक्षक पी जी टी बेसिक सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये नवीन बेसिक एक लाख छत्तीस हजार एकशे छत्तीस रुपये वाढ अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे छत्तीस रुपये. ई आरोग्य विभाग सेंट्रल हेल्थ सर्व्हिसेस एक स्टाफ नर्स पॅरामेडिकल लेव्हल सात अंदाज बेसिक चव्वेचाळीस हजार नऊशे रुपये नवीन एक लाख अठ्ठावीस हजार चारशे चौदा रुपये वाढ त्र्याऐंशी हजार पाचशे चौदा रुपये. दोन मेडिकल ऑफिसर डॉक्टर बेसिक छप्पन्न हजार एकशे रुपये नवीन एक लाख साठ हजार चारशे सेहेचाळीस रुपये वाढ एक लाख चार हजार तीनशे सेहेचाळीस रुपये. तीन महाराष्ट्र शासन स्टेट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र विभागानुसार अपेक्षित वाढ महाराष्ट्र सरकारी कर्मचाऱ्यांना राज्य वेतन आयोग सातवा लागू यावर आधार असतो. आठव्या वेतन आयोगाचा प्रभाव महाराष्ट्रावर लागू होण्याची शक्यता असली तरी राज्य शासनाचा निर्णय वेगळा असतो. महाराष्ट्रमध्ये विभागानुसार खालील कर्मचारी जास्त आहेत. ए शिक्षण विभाग Z P secondary higher secondary एक प्राथमिक शिक्षक झेड पी नगरपालिका बेसिक पस्तीस हजार चारशे रुपये नवीन एक लाख एक हजार दोनशे चव्वेचाळीस रुपये वाढ पासष्ट हजार आठशे चव्वेचाळीस रुपये. दोन माध्यमिक शिक्षक बेसिक चव्वेचाळीस हजार नऊशे रुपये नवीन एक लाख अठ्ठावीस हजार चारशे चौदा रुपये वाढ त्र्याऐंशी हजार पाचशे चौदा रुपये. बी आरोग्य विभाग P H C C H C जिल्हा रुग्णालय एक स्टाफ नर्स बेसिक चव्वेचाळीस हजार नऊशे रुपये नवीन एक लाख अठ्ठावीस हजार चारशे चौदा रुपये वाढ त्र्याऐंशी हजार पाचशे चौदा रुपये. दोन फार्मासिस्ट लॅब टेक्निशियन बेसिक एकोणतीस हजार दोनशे रुपये नवीन त्र्याऐंशी हजार पाचशे बारा रुपये वाढ चौपन्न हजार तीनशे बारा रुपये. तीन वैद्यकीय अधिकारी M B B S basic छप्पन्न हजार एकशे रुपये नवीन एक लाख साठ हजार चारशे सेहेचाळीस रुपये वाढ एक लाख चार हजार तीनशे सेहेचाळीस रुपये. सी पोलीस विभाग महाराष्ट्र पोलीस एक पोलीस शिपाई बेसिक एकवीस हजार सातशे रुपये नवीन बासष्ट हजार बासष्ट रुपये वाढ चाळीस हजार तीनशे बासष्ट रुपये. दोन पोलीस नाईक बेसिक पंचवीस हजार पाचशे रुपये नवीन बहात्तर हजार नऊशे तीस रुपये वाढ सत्तेचाळीस हजार चारशे तीस रुपये. तीन साय अपी बेसिक चव्वेचाळीस हजार नऊशे रुपये नवीन एक लाख अठ्ठावीस हजार चारशे चौदा रुपये वाढ त्र्याऐंशी हजार पाचशे चौदा रुपये.
पोलीस विभागात रिस्क, युनिफॉर्म, फील्ड भत्ते असल्याने टोटल पगार वाढ जास्त दिसते. डी महसूल विभाग, तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार. एक तलाठी बेसिक पंचवीस हजार पाचशे रुपये नवीन, बहात्तर हजार नऊशे तीस रुपये वाढ, सत्तेचाळीस हजार चारशे तीस रुपये. दोन मंडळ अधिकारी, लिपिक बेसिक एकोणतीस हजार दोनशे रुपये नवीन, त्र्याऐंशी हजार पाचशे बारा रुपये वाढ, चौपन्न हजार तीनशे बारा रुपये. तीन नायब तहसीलदार क्लास दोन बेसिक छप्पन्न हजार एकशे रुपये नवीन, एक लाख साठ हजार चारशे सेहेचाळीस रुपये वाढ, एक लाख चार हजार तीनशे सेहेचाळीस रुपये. ग्रामविकास पंचायत समिती झेड पी विभाग. एक ग्रामसेवक बेसिक पंचवीस हजार पाचशे रुपये नवीन, बहात्तर हजार नऊशे तीस रुपये वाढ, सत्तेचाळीस हजार चारशे तीस रुपये. दोन विस्तार अधिकारी सुपरवायझर बेसिक पस्तीस हजार चारशे रुपये नवीन, एक लाख एक हजार दोनशे चव्वेचाळीस रुपये वाढ, पासष्ट हजार आठशे चव्वेचाळीस रुपये. मंत्रालय मंत्रालय व इतर राज्य कार्यालये. एक कनिष्ठ सहाय्यक क्लार्क बेसिक एकोणीस हजार नऊशे रुपये नवीन, छप्पन्न हजार नऊशे चौदा रुपये वाढ, सदतीस हजार चौदा रुपये. दोन वरिष्ठ लिपिक सहाय्यक बेसिक पंचवीस हजार पाचशे रुपये नवीन, बहात्तर हजार नऊशे तीस रुपये वाढ, सत्तेचाळीस हजार चारशे तीस रुपये. तीन सेक्शन ऑफिसर उपसचिव स्तर बेसिक छप्पन्न हजार एकशे रुपये वजा अठ्ठ्याहत्तर हजार आठशे रुपये नवीन, एक लाख साठ हजार चारशे सेहेचाळीस रुपये वजा दोन लाख पंचवीस हजार तीनशे अडुसष्ट रुपये वाढ, एक लाख चार हजार तीनशे सेहेचाळीस रुपये वजा एक लाख सेहेचाळीस हजार पाचशे अडुसष्ट रुपये. केंद्र सरकार वर्सेस महाराष्ट्र, कोणाचा पगार जास्त वाढेल? बेसिक वाढ दोघांची साधारण सारखी दिसते, पण फरक पडतो तो केंद्र सरकारचे फायदे. डीए वेळेवर वाढ, बहुतेक वेळा नियमित, अनेक विभागात जास्त allowances, railways, C A P F, income tax, promotion structure चांगले. महाराष्ट्र शासनाचे वास्तव राज्य बजेट निर्णयावर अवलंबून काही भत्ते कमी किंवा उशिरा मिळण्याची शक्यता, पण शिक्षण, पोलीस, महसूल यांमध्ये कर्मचारी संख्या जास्त असल्याने लागू झाल्यावर फायदा मोठा. साधारण हातात किती वाढ दिसू शकते? जर बेसिक पगार अठरा हजार रुपये असेल तर बेसिक वाढ तेहत्तीस हजार चारशे ऐंशी रुपये, हातात वाढ भत्ते धरून साधारण पंचेचाळीस हजार रुपये ते साठ हजार रुपये पर्यंत फरक पडू शकतो. हे शहर, H R A, D A, कपात यावर अवलंबून आहे. निष्कर्ष, शॉर्ट समरी. आठवा वेतन आयोग लागू झाला तर केंद्र सरकार आणि महाराष्ट्र दोन्हीकडे सर्वात जास्त फायदा मिळणार. शिक्षक, पोलीस, आरोग्य कर्मचारी, महसूल, तलाठी, मंडळ अधिकारी, रेल्वे व सी ए पी एफ केंद्रात.